तर माझं नाव आहे PANKAJ_WAJE08, welcome back again my YouTube channel. तुम्ही विचार करत असाल मी ट्रेनमध्ये काय खातोय. सो या आईंनी जे डब्बा आणलेला, ही ताईचं मी इंट्रोडक्शन तुम्हाला देतो. आणि आज आपण कुठे चाललोय ट्रेनमधून हे मी तुम्हाला लगेचच सांगेन. सोबत चिल्लर पार्टी आहे.
पहिल्यांदा महाराष्ट्राच्या बाहेर जाणं म्हणजे माझ्यासाठी खूप एक्साइटमेंट होतं. त्यानंतरला 24 तास एका ट्रेनमध्ये प्रवास करणं, अनोळखी व्यक्तीसोबत आणि बरेच काहीतरी एक्सपिरियन्स करणं, या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. पण मी जात आहे पहिल्यांदा अमृतसरला.
हो तेरी मेरी एक जिंदगी, चम चम करता आया मौसम, प्यार को।
ट्रेनमध्ये जर तुमच्या मोबाईलला नेटवर्क नसेल तर चायवाला, बिस्किट आणि असे खेळ दाखवणारे बरेचसे मिळतील, तुमचा टाइमपास होऊन जाईल. पण अमृतसरला आम्ही प्रॉपर 24 तासानंतरला पोचलो.
सो रात्रीचे 11:43 झालेत आणि आम्ही अमृतसरला आलोय, मुंबईवरून डायरेक्ट पोहोचलोय. सो लगेज आपला घेऊया आणि कुठल्या हॉटेलमध्ये जाणार आहे, कसं काय असणार आहे, मी सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये अपडेट देत राहील. चला.
तरी सांगा माझ्यावर.
काय झालं तर नाही.
आता चाललो आपण कुठं?
कुठं कुठं?
हम जा रहे हैं कहाँ? अमृतसर. हम तो वहां पहुंच गए और हमें और जाना है कहाँ? Golden temple.
राहण्यासाठी आपल्यासाठी उत्तम सोय केलेली असते, म्हणजे लक्झरियस रूम आहे हा. रूम तर खूपच भारी होते, बट आता जेवणाबद्दल सांगायचं म्हटलं तर 100 आउट ऑफ 75 असं मी रेटिंग देऊ शकतो. आणि भूक भरपूर लागली होती. थोडंसं टेस्ट चेंज असतो इथलं, रोटीची साईज थोडी जाडी असते, त्यानंतर भाजी थोडी वेगळी असते, बट मजा येते खायला, काहीतरी वेगळंच. सकाळी पहाटे लवकर उठलो, फ्रेश झालो आणि नाश्ता करायला पहिलं गेलो, कारण की पूर्ण दिवस आपल्याला फिरायचं होतं. नाश्त्यामध्ये आपल्याला होतं कांदे पोहे, दही, परोठे, त्यानंतर चहा, कॉफी आणि ब्रेडसुद्धा होते मस्का लावलेले. आणि खरं तर फटाफट खाल्लं आणि टमटममध्ये बसून आम्ही गेलो गोल्डन टेम्पलला. 20 रुपये पर पर्सन सीट असते इथे. गोल्डन टेम्पलला जाताना हे डोक्याला बांधणं गरजेचं आहे, ह्याच्याशिवाय आपल्याला आतमध्ये जाऊन नाही देत. आणि पुढेही तुम्हाला फ्रीमध्ये मिळेल, इथे 20 रुपयाला होतं.
सो हा मेन एंट्रन्स आहे. सो इथून आम्ही झालोय. आपल्याला रिक्षा इथे सोडेल, इथून आपल्याला चालत जायला लागेल पुढे.
हो गया ब्रेकफास्ट होटल पे?
हो गया भाई.
अभी झूठ बोल के क्या करने
बघूया, इथे आता गर्दी तर काय दिसत नाही, पण पुढे समजेल आहे की नाही.
आता हूँ.
नाही भाई, thank you so much. No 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 no. हे असे तुम्हाला मध्ये मध्ये बोलवायला येतील खाया प्यायला. No no no. बाकी ते मोजडीचं दुकान आहे.
सो हा मेन मार्केट आहे. इथे तुम्हाला तलवारपासून सगळं काय अवेलेबल असेल. खूप आत्ता क्राऊड दिसायला लागला ऍक्च्युली. बाकी इथे तलवार कडे ते आपण नंतरला बघू जाऊन. आणि पूर्ण मार्केट आहे हा प्रॉपर. आणि इथून राईट घेतला तरी सेम मार्केटच लागणार आहे. सो रात्री आपण एक्सप्लोअर करायला या मार्केटमध्ये येऊ.
डोक्यावरती टोपी तर कित्येक वेळा घातली आहे, पण हे घालताना एक वेगळा एक एक्सपिरियन्स होता तिथे. गोल्डन टेम्पल खरंच किती स्पेशल आहे ते तुम्हाला तिथे गेल्यावरतीच समजेल आणि वेगळाच एक्सपिरियन्स आहे. आपल्याला इथे चप्पल काढण्यासाठी एक वेगळा एरिया आहे, तिथे चप्पल काढून जर तुम्ही चाललात तर एकदम थंडगार पायाला पाय पूर्ण सुन्न पडतील इतकी थंडी असते इथे. आणि मस्त मॉर्निंगचं कवळं ऊन अंगावरती पडत असतं. हिरो आणि हिरोईनच्या फोटो आणि पिक्चरमध्ये पाहिलेला हा गोल्डन टेम्पल आज मी स्वतःहून अनुभवला. इथे आपल्याला पालखीसुद्धा पाहायला मिळाली. आणि खरं म्हटलं तर इथलं जेवण म्हणजे लंगरचं जेवण हे मी कधीच विसरू नाही शकत. बघायला गेलो आपलं सेल्फ सर्व्हिस असते, बट इथे आपल्याला दोन्ही हात समोर जोडून चपाती भाकरी दिली जाते. आणि इथलं जेवण तुम्ही थोडंसं तरी जेवाल ना तरी तुमचं पोट भरून जाईल. बट खरं तुम्ही गेला तिथे नक्की ट्राय करा. गोल्डन टेम्पलच्या अगदी बाजूला असलेलं हे जालियनवाला बाग आम्ही पाहायला गेलो. इथे ब्रिटिशांनी आपल्यावरती किती जुल्म केले आणि हे हत्याकांड पाहणं अंगावरती एक वेगळाच काटा होता.
सो जाता आता ही गॉगल घेतली एक 100 रुपयाला. आता घरी 5 आहेत ऑलरेडी, ही एक ॲड होईल. आई मला शिवी देणार आहे मजबूत. पण मस्त वाटतं काय कमेंट करा. मी इथे आलो अमृतसरला, आता मला 2 मुली भेटल्या, ते मला कॉफी डेटला घेऊन जाणार आहेत. कुठे जाणार आहे आपण?
स्टारबक्स.
स्टारबक्स. बापरे, खूप महागात आहे. स्टारबक्स नको, गल्लीतली अशी चालेल 15-16 वाली.
नाही नाही, आम्हाला स्टारबक्सचीच आवडते.
स्टारबक्स ठीक आहे बाबा. येस, स्टारबक्सला घेऊन जात आहेत, पैसे वाचतील माझे, मजा येणार खूप. स्पॉन्सर भेटले आहेत, ऍक्च्युअली स्पॉन्सर भेटले आहेत.
आम्ही लास्ट ताजला बिलती, आता डायरेक्ट येते लोक हैराण.
ताजला, बापरे भाई, मोठे माणसं तुमच्या सोबत राहिलं पाहिजे मला.
अजून वेगळा प्लॅन चालू आहे आमचा, कमिंग सून.
वा वा वा, व्हेरी गुड.
सो कॉफीचा माझा प्लॅन झालेला आहे संध्याकाळचा, बट आता आपण जात आहोत वाघा बॉर्डरला. जर तुम्हाला ही वैष्णवी टूर्स अँड ट्रॅव्हल्ससोबत अमृतसर, वाघा बॉर्डर, जालियनवाला बाग, पटनी टॉप आणि वैष्णोदेवी करायचं असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
To Wagah border.
आम्ही तो इंट्रो घेतला. भाऊ आपल्यासाठी बोलेल जरा 2 शब्द. वाघा बॉर्डरला आम्ही जाणार आहे सर.
तर आता आम्ही वाघा बॉर्डरला चाललोय, बघू तिथे काय मजा आहे.
हा,
उद्या तशी पण 26 जानेवारी आहे, त्याचा काय तयारी केली काय नाही ते आम्ही बघतोय.
26 जानेवारी आहे.
जरा जरा आम्ही बघतोय तिकडचं सेटअप वगैरे काय झालंय काय नाही.
जरा तिथे त्यानंतर लाहोरमध्ये सुद्धा जायचं आपल्याला, पोरी लग्न करायचं तिथे.
लाहोर आहे तिथे तर बघू आपण. लग्न भाई सगळ्याकडचे एक एक स्टेटचे एक एक पोरगी करणार आहे.
<laughs> विषय लय मोठा आहे भाईचा.
आपला विषय एकदम खोल.
हा, सो आता आम्ही इथून चालत जातोय, बसमध्ये डायरेक्ट व्हिडिओ स्टार्ट करीन. आणि वाघा बॉर्डरला काय काय असतं काय काय नाही ते तुम्हाला पण माहिती असेल, गेला असाल तर. जर नाही गेला असाल तर आम्ही दाखवणारच आहे.
तर आम्ही पुढचं पुढचं आहे, आम्ही काय काय नाही.
काय नाही हो, दाखवूच ते.
टूर्समध्ये एकूण 45 जण होती आणि आपण वाघा बॉर्डर 25 किलोमीटर हा प्रवास केला बसने. वाघा बॉर्डरला जर तुम्ही थांबलात, बसमधून उतरलात तर तुम्हाला हे एक स्कॅम पाहायला मिळेल. म्हणजे तुमच्या गालावरती असं कलर लावतील तिरंगाचं, त्यानंतरला पैसे जास्त घेतील. पहिले बोलतील 20-10 रुपये, त्यानंतर 30-40 रुपये म्हणतील. मग लावायच्या आधीच फिक्स करून घ्या. आणि तिघं चौघं जण एकसाथ लावतात, म्हणून तुम्ही लक्ष ठेवा आणि बघा बरोबर.
सो फायनली आपल्याला इंडियाच्या बॉर्डरमध्ये आपण पोहोचलोय आणि तिथे समोर पाकिस्तानची बॉर्डर आहे आणि तिथे आपण सगळं पाहणार आहे, काय करणार आहे काय नाही. वरती फ्लॅग दिसतोय आपला पाकिस्तान इंडियाचा आणि ते सगळे आपले उभे आहेत. कितीला आहे?
100.
Very good. 100. So checking एक नंबर असते इथे. पाण्याची बॉटल आणि हे खाऊ शकतो, काही सोडत नाही भाई, काहीच नाही.
भाई, काहीच सोडत नाही, काहीच सोडत नाही. चेक करायला सगळं चेक करतात.
सगळं खालचे दोन
मोबाईलच्या मागचं कव्हर पण,
एवढा मोठा फ्लॅग. आता इथून आतमध्ये जाऊया. मोबाईलच्या मागचा कव्हर पण,
कव्हर पण सोडत नाही. बघा, पुढच्या वेळेस कोण येत असेल तर सावध. काय लपून बिपून काहीच घेऊन येऊ नका.
एअरपॉड्स पण काय नाही घेऊन येऊ शकत, काहीच नाही. मोबाईलचा पॉवर बँक पण अलाउड नाही, काही नाही.
पॉपकॉर्न चालतं, सगळं चालतं, खायला सगळं घेऊन
सो खायला इथे तुम्ही खाऊ शकता जर बॉर्डरला आलात तर. पॉपकॉर्न भेटेल, पाण्याची बॉटल, इथे सँडविच घेतलं आहे. आता किती होतात काय, चाय पण आहे इथे, ते पण आहे, खाऊ शकतो आपण. बॉस कितना हुआ हमारा, कितना हुआ? सो फायनली पोहोचलोय. जय! अरे कुठे आहेत?
मातरम!
ओके, हिंदुस्थानी हिंदुस्थानी हमने कहा है जो सो आताच आम्ही पूर्ण ते वाघा बॉर्डरचं जे तिथे करतात इव्हेंट, तो आम्ही बघितला आणि बाहेर आल्यानंतर हा पूर्ण मार्केट आपल्याला पाहायला मिळतो. तिथे तुम्ही एन्जॉय करू शकता. तिथे लाईव्ह म्युझिक चालू आहे, इथे फूड काउंटर आहे, परत इथे आपल्याला स्कार्फ सुद्धा अवेलेबल आहेत, खूप जण घेत आहेत, चांगल्या क्वालिटीचे असतात, 100 रुपयामध्ये.
पण हे इथं स्कार्फ विकत नाही, ते यांना पळवतात गिरायकांना.
पळवतात. आवाज बघा कसा करतील
असे आवाज बघा. अंकल, एक बार आवाज देऊ.
अंकल, एक बार आवाज देऊ ना.
अंकल.
मग तुला ते बॉर्डरवरचं हे आवडलं बघायला? नाही, व्हिडिओ नाही काढत. अरे मला तू दिसत नाही ना म्हणून फ्लॅश लाईट ऑन केलं. बोल, आवडलं तुला बॉर्डरवरचं? आणि काय काय बघितलंस? काय काय बघितलंस?
तू आलेलास ना?
नाही आलो होतो म्हणून विचारतोय ना मी. खरं खरं मी नाही आलो.
बघितलं तुला.
मी बाहेर होतो, मला पोलिसनी पकडून ठेवलेलं.
ते का तुला पकडतील ना कुठे माल पाहिजे.
पण तू काय बघितलंस मला ते सांग ना. सो नमस्कार मित्रांनो, आपल्या राज्याभिषेकसाठी मी तलवार बघतोय आणि इथे भरपूर व्हरायटीज आहेत, त्यामधली सर्वात बेस्ट आपण घेऊया कुठे आहे बघूया. आणि बरंच काही आहे इथे छोटे छोटे. मुझे एकदम बेस्ट वाला दिखाओ ना सर जी, और अच्छा वाला इससे.
और अच्छा अंकल, ये इसमें कुछ कम करो.
हाँ
कमती बढ़ती नहीं होता इधर, फिक्स है उधर रेट.
हाँ, बाकी कडे आहेत, कड्यामध्ये खूप सारे पॅटर्न आहेत.
18% GST.
हे
1500 निकालो बाहर.
छोटे छोटे खंजर.
निकालो.
सो फायनली एक मी घेतली आहे, जे आता डायरेक्ट आपण मुंबईमध्ये मी तुम्हाला दाखवेन, माझ्या घरी जेव्हा लावीन ना तेव्हा प्रॉपर. चला let's go. He line कसली आहे? सो मला मोजडी घ्यायची आहे, तर ह्याच्यामध्ये एक पॅटर्न बघतोय मी. ऑलरेडी माझ्याकडे ती ब्लॅकवाली एक आहे. आणि मुलींसाठी बघा 900 पासून स्टार्ट होतं इथे, आणि मुलांसाठी 900 पासून.
साइज
कौन सा अच्छा ब्रांड है ना,
अच्छी क्वालिटी बढ़िया।
लोकल नहीं है ना?
ना ना ना,
नहीं, वो ऑलरेडी है मेरे पास, मुंबई में ही लिया हूँ मैं. ये तो नहीं नहीं, ये थोड़ा स्टिकी स्टिकी है, बड़ा देना है.
ये अच्छी है। बड़ा दे दे, एक से बड़ा किलो बड़ा वो छोटा दूँ।
रुको रुको रुको, हे मस्त एकदम स्पंज स्पंज आहे. आणि सो आपण हे घेतलंय काहीतरी, त्यानंतरला मोजडीचा प्लॅन करतोय.
आम्ही थोडा छोटा काहीतरी आम्हाला सेलो टेप लावून दिलेले.
आणि हा पाजी माझा मित्र झाला आता, नवीनच आहे.
बल्ले बल्ले.
मित्र आला. अरे आपला तो मॉर्निंगला जो मस्ती करत होता तोच भाऊ आहे आपला. त्यांनी पगडी लावले, लुक चेंज केलाय संध्याकाळसाठी.
थोडा त्यांनी लुक चेंज केलेला आहे.
आणि बाकी मार्केट पंजाबी मुंडा झालाय, पण मार्केटमध्ये खूप भारी आहे, म्हणजे क्रेझी आहे.
थोड्या टायमासाठी जरा पंजाबी मुंडा झालेला तो.
तुम्ही असं आलात ना इथे, असं वाटेल की तुम्ही दुबईच्या स्ट्रीटमध्ये फिरताय, असं काहीतरी वाटणार तुम्हाला, बट सही आहे. आता आपण हॉटेलमध्ये जाऊन काय खायचं काय नाही ते तुम्हाला दाखवतो. आणि आपल्या भाऊने ही तलवार पकडली आहे, महाराजांसारखी आपण तलवार घेतली आहे ही. आणि घरी गेल्यावर पण भाई इतकी भारी आहे ना, इतकी भारी आहे ना, त्यामध्ये काय सांगू.
तुम्ही तू रिव्हील का करतोय पण? रिव्हील नव्हती करायची.
काय दी, हॅलो हॅलो हाय, चला जाऊया. <laughs> इतकी भारी आहे, इतकी भारी आहे. त्यामध्ये असं एक मी वुडनच्या ह्याच्यामध्ये कार्विंग्स केलेत आणि डिझाईन्स आहेत खूप भारी भारी. सो ते दाखवणार आहे मी तुम्हाला घरी गेल्यावर, अनबॉक्स करीन व्हिडिओज माझी जी तलवार घेतली आहे ती. बाकी खूप काही इथे लस्सी बिस्सी जे पण खाऊ शकतो ते आहे. त्यानंतरला इथे कडे आहे, तिथे तलवारसाठी तर भरपूर आहे, चाट खायला भरपूर आहे. हॅलो, सो आपले टूर्सचे जे मेन ओनर आहेत ते वैष्णवी टूर्सचे निकिता ताई.
वैष्णवी टूर्स
बाकी मी
प्रोप्रायटर.
आता आपण शॉपिंग तर केली ऑलमोस्ट, डायरेक्ट रूममध्ये जाऊया, फ्रेश होऊया, त्यानंतर डायरेक्ट जेवतो, मज्जा करू, मज्जा.
काय बाईट द्यायची आहे? काय बाईट वगैरे द्यायची असेल तर सांगा मॅडमला.